नाचायला बायांना वेळ भेटतो, त्यांच्यासाठी त्यांना जागा रिकामी आहे. आमच्यासाठी लुळ्या पांगळ्यांसाठी जागा रिकामी नाहीच आहे का?
मी अंगणवाडी सेविका आहे. आम्हाला वरनं सांगितलं महिलांना गोळा करून घेऊन.
एवढं आम्ही एवढे लांबून मुलं सोडून, कामं सोडून इथपर्यंत आलोय. कशासाठी आलो आम्ही? येड्या म्हणून आलो का?
बहीण लाडकी आहे तर लाडक्या बहिणीला जागा नाहीये.
पुण्यातील बालेवाडी या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचा आज शुभारंभ होतोय. मोठ्या संख्येनं पुणे शहरातून, पुणे जिल्ह्यातून लाडक्या बहिणी त्या या ठिकाणी आल्या आहेत. मात्र आपण पाहू शकता या ठिकाणी काही लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या नाराज आहेत. त्यांचं ने- म्हणणं नेमकं काय आहे आपण जाणून घेऊयात. ताई, काय झालं?
आम्हाला आज जायचंय. इथं ब- बऱ्याच बहिणी एन्जॉय करतायत, आम्हाला एन्जॉय करायला भेटत नाही. आम्ही स्क्रीनवर बघतोय, आम्हाला वाईट वाटतंय ना. म्हणजे आम्हाला बोलवलंय कशासाठी? आम्ही सुट्टी काढून आलोय का? आता आम्हाला हा सगळा कार्यक्रम अटेंड करायचा, आम्हाला भेटायचंय त्यांना म्हणून आलोय.
बरं, मग काय झालं? का जाऊ देत नाहीये?
त्या म्हणतात एक नंबर गेट द्या, चार नंबर गेट द्या, हे चुकीचं आहे ना.
ओ ताई, इकडे काय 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 म्हणणं आहे तुमचं?
नाचायला नाचायला बायांना वेळ भेटतो, त्यांच्यासाठी त्यांना जागा रिकामी आहे.
काय झालं?
आमच्यासाठी लुळ्या पांगळ्यांसाठी जागा रिकामी नाहीच आहे का?
नाही, पण काय
आम्ही एवढ्या महिला आल्या, तेवढं आम्ही एवढे लांबून मुलं सोडून, कामं सोडून इथपर्यंत आलोय. कशासाठी आलो आम्ही? येड्या म्हणून आलो का? दादा आमचा आहे म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आलो ना. मग तुम्ही आम्हाला जर सहकार्य करत नसल्यावर तुमचा उपयोग काय त्या सहकार्याचा? काय उपयोग आहे?
बरं बरं काय काय झालं मला सांगा. तुम्ही इथं किती वेळच्या थांबल्यात?
आम्ही सकाळी वडगाव शेरीवर ना, ऐका दोन मिनिटं,
अहो थांबा थांबा, यांना बोलू द्या.
दोन मिनिटं ऐका सगळेजण.
हा, बोला बोला बोला.
ऐका जरा, ऐका. आम्ही वडगाव शेरीवरनं नऊ वाजता घर सोडलंय.
बरं
आम्हाला बस मध्ये आम्ही आलोय. आम्हाला नाश्ता बिस्ता सगळं व्यवस्थित भेटलंय. पण इथं आल्यावर असं कळतंय की ह्या गेटने जा बायकांना, त्या गेटने जा. बायका कुठं फिरणार आहे?
बरं बरं.
हा, तर आम्हाला जाऊन देत नाही. आतमध्ये भरपूर जागा आहे.
आता आम्ही बघितलंय, इथं दरवाजा लावून घेतलाय. काय झालं नेमकं?
नेमकं काही झालेलं नाहीये सर. आतमध्ये जागा आहे पण आम्हाला जागाला अवेलेबल करून देत नाहीये हे पब्लिक.
बरं, बोला बोला.
आतमध्ये येऊन द्यायचं नव्हतं ना, बोलवायचंच नाही आम्हाला कुणाला ना.
अच्छा,
जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही बोलवा ना. आम्ही आता सकाळपासून आले, साडे दहाला लोकांनी.
आणि ऐका ना, लहान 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 मुलं आणले ती महिलांनी आणि खूप महिला आल्या त्या, तर त्यांनी सोडावं.
बहिणीबद्दल बोलते मी, दोन मिनिटं ऐका ना.
कोण कोण कोणासोबत आला तुम्ही? कोण घेऊन आलं तुम्हाला?
आम्ही अंगणवाडीच्या मॅडम सोबत आले.
आमचं नाही, मी मी घेऊन, ऐका, मी अंगणवाडी सेविका आहे. आम्हाला वरनं सांगितलं महिलांना गोळा करून घेऊन ये. आम्ही बस
वर्ण म्हणजे कुणी सांगितलं? कुणी सांगितलं?
आम्हाला आमच्या क्षेत्रीय कार्यालयामधनं सांगितलेलं आहे, पण आम्हाला अजून आतमध्ये सोडण्याचाच हुकूम नाही दिलेला सर.
बरं, अच्छा
आम्ही बाहेर किती वेळ पायऱ्यांवर बसलोय तरी आम्हाला
अच्छा, मग तुम्ही तुम- त्यामुळे तुम्ही ज्या बायकांना घेऊन आला त्या बायका तुम्हाला बोलताय.
हो, त्या बायका मला बोलतात ते मॅडम जागा नाही, जागा नाही. तुम्ही म्हणता काय, सकाळपासून घर सोडले सर.
साडेआठ वाजता घर सोडलेलं आहे.
आणि कसं आहे, बहीण लाडकी आहे तर लाडक्या बहिणीला जागा नाहीये, तर काय करायचं आपण?
अच्छा, आणखी काही महिला आहे, बोला बोला, काय झालं? तुम्ही जरा जास्त चिडलेल्या दिसता मला, काय झालं?
मी चिडले माझ्या कशा करता? आम्हाला प्रत्येक वेळेला डिपार्टमेंट मध्ये इकडे जा तिकडे जा. आम्ही काय मूर्ख आहेत का? आम्ही काय कुत्र्यासारखं पळवायचं? एक तर माझ्या पायाला सूज आले तरी पण मी चालले. एवढी लोक पब्लिक लांबून आलेले.
तुम्ही कुणासोबत आल्यात? काय झालं?
आम्ही खडकवासले आलोय, खडकवासले.
कोण कोण घेऊन आलं तुम्हाला?
हा, आमच्या मा- अंगणवाडीचे.
अंगणवाडी.
बरं, मग काय झालं? काय दरवाजा आता बंद आहे, जागा आहे म्हणते आतमध्ये, पण सोडत का नाही?
सोडतच नाहीये. ते म्हणले की आ, इथं जागा नाहीये, आतमध्ये जा- बसायला येणार.
अहो, आम्ही बसणार नाही, आम्ही उभं राहून बघणार नाही.
बोला बोला, काही आपण काय झालं?
आम्ही उभं राहतो, उभं राहून पाहतो आम्ही, पण आम्हाला आतमध्ये सोडा.
साडेनऊ ला आलेलो आहे आम्ही, साडेनऊ वाजता.
आम्हाला बसायला जागा नाही.
बरं बरं, अजून एक लाडकी बहीणचा फॉर्म भरला, पैसे मिळाले का त्याचे?
नाही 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 भेटल्या.
नाही मिळाले, नाही मिळाले,
मिळाले मिळाले.
काय काय
नाही मिळाले.
ऐका ना.
बोला, काय झालं तुम्ही या महिला?
पाच हजार महिलांना मिळाले. मी
हा, बोला बोला बोला, बोला, बोला.
बाहेर आरडाओरडा.
बाहेर
काय झालं? इथं इथं पाहून बोला, इथं पाहून बोला, इथं पाहून बोला.
सोडाय पाहिजे ना, सकाळ माणसं येड्यासारखं फिरत्यात. हा, दोन तास झाले इकडं तिकडं तिकडं इकडं फिरत्यात नुसते.
हा, तर पाहू शकता पुण्यातील बालेवाडी स्टेडियम मध्ये ही परिस्थिती आहे. बोला,
सकाळी आले आम्ही नऊ वाजता, मोर्शी तालुक्यामधून आलोय. सोडायचं आहे पौड गाव आहे.
तर तुम्हाला तुम्हाला काय म्हणून इथं आणलं?
आम्हाला इथं लाड- लाडकी बहीण जेवायचं म्हणून आलेलो आहे ना. मग आम्हाला एक नंबर
हा, थांबा, थांबा, या ताईंचा मुद्दा अगदी बरोबर आहे. काय म्हटलं तुम्ही?
जर जागा नव्हती तर बोलवायचंच कशाला ना? आम्हाला वेळ जात नाही म्हणून आम्ही इथं आलोय का?
भावाला भावाला भेटण्यासाठी भावाला
आम्ही भा-
थांबा थांबा, तुम्ही एक तुम्ही एक मिनिट थांबा, यांना बोलूया, बोला.
भेटण्यासाठी एवढी अडचणी.
आम्ही काही सख्या बहिणी नाहीत का? आम्ही काही सावत्र बहिणी आहेत का? म्हणून आमच्याशी अशी वागणूक केली ते.
Yes yes yes.
तर आपण पाहू शकता मोठ्या संख्येने या महिला आहेत आतमध्ये. खरं तर मुख्यमंत्री eknath shinde, देवेंद्र फडणवीस आणि ajit pawar यांचा कार्यक्रम सुरू आहे. या महिलांना आत जायचं, आत जाऊ देत नाही, त्यामुळे या महिला आक्रमक झाल्यात आणि आम्ही काय मुख्यमंत्र्यांच्या सावत्र बहिणी आहोत का, असा पवित्रा जो आहे तो या महिलांनी घेतला आहे.
आणि डिपार्टमेंट वाले हसतायत खुशाल आमच्यावर.
पुण्याहून किरण शिंदे, लोकमत डॉट कॉम.